नमस्कार फ्रेंड्स, मी अपर्णा आणि स्वागत आहे तुमचं homemade happiness by Aparna या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा. तर आता वाजलेले आहेत संध्याकाळचे पाच. आज जरा उशीरच झाला, तर मी आज आपल्यासोबत शेअर करते माझं संध्याकाळचं रुटीन. जनरली मुलं आल्यानंतर आणि संध्याकाळी मी काय करते हे मी आपल्यासोबत शेअर करते. तर आज आहे बुधवार आणि उद्या मार्गशीर्ष महिन्याचा गुरुवार आहे दुसरा. तर मला थोडीफार मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारची तयारी करायची आहे. भांडे वगैरे सर्व काही धुवून ठेवायचे आहेत आणि माझं रोजचं कामही आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मी आली आहे किचनमध्ये आणि आज जरासं गॅस वगैरे क्लीन करायचा राहिला होता दुपारी, तर सगळ्यात अगोदर मी गॅस क्लीन करून घेते. जर जास्ती खराब झालेला नसेल तर तो मी कॉफी बनवायच्या वेळेस संध्याकाळच्या वेळेस मी क्लीन करून घेते, म्हणजे बरं पडतं मला ते. किंवा माझं एक्स्ट्राचं काम असेल किंवा जास्तीचं काम असेल तर माझं राहून जातं केव्हा केव्हा दुपारी क्लीन करायचं. तर आज बघा राहिलेलं आहे तर मी क्लीन करते. एक दहा मिनिट लागतात क्लीन करण्यासाठी आणि मुलांना संध्याकाळी मी दूध पिण्या प्यायला देते. तर आता मुलांना मी दूध प्यायला देईन आणि कॉफी पण बनवते आमच्यासाठी. तर तुमचं रुटीन काय असतं, तुम्ही कॉफी पिता का चहा, मला कमेंट करून नक्की सांगा. तर मी एका माझ्या छोट्या मुलाला देते चॉकोज, त्याला चॉकोज पाहिजे होते दुधासोबत, आणि दुसऱ्याला देणार आहे प्लेन साधं इलायचीचं दूध. तर आपण बघू शकता माझा मुलगा किचनमध्ये आहे. मुलं घरी अस असले की सारखंच किचनमध्ये येणं जाणं असतं आणि त्यांच्यासोबत सारखं काहीतरी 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 चालूच असतं. तर त्याला बघा चॉकोस दिल्यानंतर आता मी याला दूध देते प्लेन साधं इलायचीचं दूध. <clears throat> आणि मला आज पंचीपाळ आणि सर्व देवाचे भांडे क्लीन करायचे होते, तर मी सर्व कुंकू आणि हळद सर्व काही काढून घेते पंचीपाळमध्ये असलेलं एका वाटीमध्ये आणि व्हिनेगरच्या पाण्यामध्ये मी हे सर्व पितळाचे भांडे माझे पूजेचे भांडे आहेत ॲक्च्युली, हे छोटे छोटे भांडे आहेत, जास्ती मोठे नाहीत. मी रेअरलीच यूज करते, पण जेव्हा यूज करते ते क्लीन करूनच ठेवत असते मी, म्हणजे थोडंसं बरं वाटतं आणि जास्ती घाण असले म्हणजे पितळाचे भांडे काळे पडतात. तर व्हिनेगरच्या पाण्यामध्ये मी ते बुडून ठेवले आहेत आणि मी आमच्यासाठी बनवते कॉफी. कॉफी घेऊन मी जाणार आहे वॉकला आणि सहा वाजता असं मुलं जातात ट्युशनसाठी आणि मी जाते माझ्या वॉकला माझ्या फ्रेंडसोबत. तर आता बघा वाजलेले आहेत साडेपाच आणि कॉफी जराशी पिऊन एक पंधरा मिनिटानंतर मुलांचं आवरून देऊन मुलं जातील ट्युशनला.
तर माझी कॉफी पिऊन झालेली आहे आणि मुलांचं मी आवरून दिलेलं आहे. आता मुलं जातील ट्युशनला आणि मी थोडंसं फ्रेश होऊन आता वॉकला जाते. मी सहा ते देवाजवळ दिवा वगैरे लावून सहा सव्वा सहाच्या दरम्यान सहा वाजून पंधरा मिनिट ते सहा सात वाजून पंधरा मिनिट म्हणजे एक तास असा मी वॉक घेते माझा. तर आता वाजलेले आहेत फाय फोर्टी फाय आणि मुलं चाललेले आहेत. तर मी मध्ये येऊन आता फ्रेश होऊन तयार होऊन वॉकला जाते. माझं संध्याकाळी जास्तीचं काही नसतं देवाचं, त्यामुळे मी फक्त देवाला दिवा लावते आणि शुभं करोती म्हणते, तुळशीजवळ वगैरे दिवा लावते आणि व्यंकटेशाजवळ दिवा लावते आणि मी जाते वॉकला. तर आता बघा मी तयार होतीये. मी तयार झालेली आहे. फक्त मी आता माझा वरचा टॉप चेंज करणार आहे आणि जाणार आहे वॉकला. एक तास वॉक घेतल्यानंतर मला खूप छान वाटतं, एकदम फ्रेश वाटतं. दिवसभराचं माझं सगळं थकान जे आलेली असते ते दूर होते. तर देवाला दिवा लावते मी. सहा वाजलेले आहेत. फक्त उदबत्ती लावून देवाजवळ दिवा तर असतोच, तुळशीजवळ वगैरे दिवा लावून शुभं करोती म्हणून मी आता वॉकला जाणार आहे. तर उद्या गुरुवार आहे मार्गशीर्ष महिन्याचा, तर माझ्या हसबंडला आणि मला दोघांनाही गुरुवार असतो. तर मी उद्यासाठी इडली बनवणार आहे ब्रेकफास्टसाठी मुलांना. तर आल्यानंतर मला वॉकवरनं ते खूप काम आहे, ते मी आता पुढे तुमच्याशी शेअर करेनच. देवाचं वाचन वगैरे जे काही असतं ते मी सरग सगळं सकाळीच करते. संध्याकाळी जनरली माझं देवाचं काही नसतं, देवपूजा वगैरे काहीही वाचन मी ठेवून घेत नाही, कारण की मला वॉकला जायचं असतं म्हणून. आता मी रेडी झालेली आहे, शूज वगैरे मी घातलेले आहेत आणि लॉक घालून डोरला मी जाते आता वॉकला. एक तास जवळपास मी वॉक करते. बघा पूर्ण अंधार झालेला आहे, आता फक्त सव्वा सहा झालेले आहेत आणि पूर्ण अंधार झालेला आहे. आता या सीझनमध्ये लवकरच अंधार होतो आणि थंडीही बऱ्यापैकी चालू झालेली आहे. तर जवळपास आता मी वॉकवरनं आलेली आहे आणि वाजले आहेत सव्वा सात. तर मी लगेचच आल्यानंतर जे मी देवाचे भांडे पंचीपाळ वगैरे व्हिनेगरच्या पाण्यामध्ये घालून ठेवलेलं होतं ते मी आता थोडीशी चिंच घेतली आहे, मीठ आणि पितांबरी लावून ते घासणार आहे. पंचीपाळ तर बऱ्यापैकी घाणच झालेलं होतं, तर त्यालाच मला थोडेसे जास्तीचे एफर्ट्स लावावे लागलेत आणि अशा पद्धतीनं मी ते क्लीन करून घेतलेलं आहे.
अर्धा तास लागला मला. जवळपास मी देवाचे भांडे रोजच्या रोज क्लीन करून घेत असते आणि उद्या मार्गशीर्ष महिन्याचा गुरुवार असल्यामुळं सर्व नैवेद्यासाठी जे काही मी वापरणार आहे ताट वगैरे, प्लेट आणि तांब्या देवीसाठी जो भरून ठेवणार आहे आणि सगळंच अशा पद्धतीनं मी धुवून घेत आहे. आज जर मी धुवून ठेवलं म्हणजे मला उद्या सोपं जाईल. तर आपण बघू शकता धूपदाणी वगैरे, समया वगैरे किती स्वच्छ झालेले आहेत. मस्त वाटेल आता उद्या मला पूजा करायला. तर ही बघा मी साय जमा करून ठेवली होती, जवळपास चार डबे भरलेले आहेत आणि अक्षरशः फ्रीजमध्ये भरून गेलेलं होतं. मला यावेळेस जरा उशीर झाला. जनरली मी दहा दिवसाला वगैरे असं तूप बनवत असते, तर ह्यावेळेस उशीर झालेला आहे मला. चार डबे भरलेले होते आणि ते मी आता खूप प्रमाणात असल्यामुळे या बकेटामध्ये काढत आहे ते साय वगैरे. आणि मी यामध्ये आता गरम पाणी घालून ओव्हरनाईट याला असंच ठेवणार आहे. तर उद्या आम्हाला, मला आणि हसबंडला गुरुवार आहे, तर मी मुलांसाठी ब्रेकफास्टला आणि टिफिन बॉक्ससाठी इडली आणि सांबर बनवणार आहे. तर मी डाळ सकाळीच भिजत घातलेली होती उडदाची आणि हा इडलीचा रवा घेतलेला आहे मी. एक एक माप उडदाची डाळ आणि तीन माप इडलीचा रवा या पद्धतीनं मी घेतला आहे. आणि रवा दोन ते तीन वेळेस थंड पाण्याने आणि एक एक वेळेस गरम पाण्याने मी धुवून घेतला आहे. आणि डाळ मिक्सरमध्ये वाटण्यासाठी सुद्धा मी गरम पाण्याचा वापर करत आहे. या दिवसामध्ये लवकर फर्मंट होत नाही पीठ, त्यामुळे गरम पाण्याने जर आपण केलं सगळं त्याचं तर ते छान व्यवस्थित फर्मंट होतं. आणि हे सगळं मिक्स करून हाताने मी फर्मंट होण्यासाठी ठेवणार आहे. हाताने मिक्स केल्यामुळं छान व्यवस्थित फर्मंट होतं. तर माझ्या दुसऱ्या चॅनलवरती तांदळाच्या इडलीचा व्हिडिओ आहे आणि तांदळापासून एकदम स्पॉन्जी इडली कसं बनवतात हे मी त्यामध्ये शेअर केलेलं आहे. मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, आपण चेक करू शकता. आणि हे जे डब्बे होते ते मी सकाळीच काढून ठेवले होते फ्रीजच्या बाहेर. आणि आता यामध्ये सर्व काही साय वगैरे चिटकलेली आहे, दही वगैरे चिटकलेलं आहे, तर ते मी उकळतं गरम पाणी घालून ते त्या साईमध्ये मिक्स करून ठेवणार आहे. म्हणजे व्यवस्थित दही बनतं आणि छान लोणी बनतं आणि घरचं तूप मला मिळून जाईल. तर सगळं अशा पद्धतीनं गरम पाण्याने साफ केलं म्हणजे धुतानाही काही प्रॉब्लेम होत नाही. तर हेही मी असंच ओव्हरनाईट ठेवून देणार आहे. आणि आता मला रात्रीसाठी डिनर बनवायचं आहे. तर डिनरमध्ये मी बनवणार आहे टोमॅटोचं सार आणि भात. तर आपण बघा, माझी सवय आहे की मी जे भांडे रनिंग वॉटरच्या खाली धुवून घ्यायचे आहेत ते लगेचच मी धुवून घेते, म्हणजे मला सोयीस्कर पडतं आणि गोष्टी पायलअप होत नाहीत माझ्या. भांडे वगैरे जे धुतलेले होते ते मी देवाजवळ ठेवले आहेत आणि मुलंही आलेले आहेत माझे ट्युशनवरनं, जवळपास सव्वा आठ साडेआठ वाजले आहेत आणि माझी बडबड बडबड त्यांच्यासोबत सुरूच असते. तर आता मी भात लावतीये आणि टोमॅटोचं सार बनवणार आहे.
टोमॅटोचं सार बनवण्यासाठी मी टोमॅ दोन टोमॅटो घेतलेले आहेत आणि ते मिक्सरच्या पॉटमध्ये थोडंसं पाणी टाकून पेस्ट बनवून घेत आहे. आपण टोमॅटो उकडून घेतले तरी काही हरकत नाही. मी रसम किंवा टोमॅटोचं सार नेहमीच बनवत असते, तोही माझा व्हिडिओ आहे माझ्या दुसऱ्या चॅनलवरती, त्याची पण मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, आपण चेक करू शकता. कर्नाटक स्टाईल रसम कसं बनवायचं ते मी त्यामध्ये शेअर केलेलं आहे. तर फोडणीसाठी आलं, लसूण, हळद, लाल मिरची पावडर आणि मीठ आणि थोडासा रसम पावडर मसाला घालून मी हे जे टोमॅटोचं पेस्ट तयार केलेली आहे ते घालणार आहे. थोडीशी चिंच आणि गूळ घातल्यानंतर रसम एकदम तयार आहे. तर आपल्याला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि thank you for watching. Bye bye.